नमस्कार. कष्टकरी शेतकरी समितीने माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या प्रस्तावित इथेनॉल प्रकल्पाला कडाडून विरोध दर्शवलाय. समितीचे सदस्य दशरथ आबा राऊत यांनी कष्टकरी सभासदांच्या भावनांना वाट करून देताना प्रस्तावित इथेनॉल प्रकल्प म्हणजे नालासाठी घोडा विकत घेण्याचा प्रकार असल्याची टीका केली आहे. दरम्यान त्यांनी प्रस्तावित इथेनॉल प्रकल्पाला कडाडून विरोध करीत आहे तोच 90,000 केएलपीडीचा प्रकल्प आपल्यासाठी योग्य असल्याचं ठणकावून सांगितलंय. ते एवढ्यावरच थांबले नाही, तर ते कसं तेही त्यांनी पटवून दिलंय. दरम्यान आपल्या मागणीची दखल घेत अहवालामध्ये संस्थापकांचे फोटो टाकल्याबद्दल कारखाना प्रशासनाचे त्यांनी आभार व्यक्त केलेत. मात्र ज्या शंभूसिंह महाराजांनी कारखान्याला शेकडो एकर जमीन दान केली त्यांचा फोटो अहवालामध्ये नसल्याने पुढील वर्षी अहवालामध्ये हा फोटो यावा अशी मागणी देखील केली आहे. दरम्यान त्यांनी सत्ताधारी व विरोधकांच्या कारभारावर नाराजी व्यक्त करीत त्यांच्यावर सडकून टीका केली आहे. चला तर पाहूयात काय म्हणतायत कष्टकरी शेतकरी समितीचे सदस्य दशरथ आबा राऊत. नमस्कार.
नमस्कार.
आपण मागील अनेक वर्षांपासून कष्टकरी शेतकरी समितीच्या माध्यमातून सभासदांच्या न्याय हक्कासाठी भांडत आलाय, संघर्ष करीत आलेला आहात, आंदोलनामध्ये भाग घेतलेला आहे, कारखान्याच्या कार्यस्थळावरतीही आपण त्या संदर्भात बसून उपोषण करण्याचा किंवा धरणं धरण्याचा प्रयत्न झालेला आहे आपल्याकडून. परंतु सध्या परिस्थितीमध्ये आपलं जे कारखान्याचं कार्यक्षेत्र आहे, या कार्यक्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणावरती इथेनॉल प्रकल्पाची चर्चा सुरू आहे. एका बाजूला कारखाना प्रशासन म्हणतंय 240 KLPD steam बेसवरचा प्रकल्प आणि दुसऱ्या बाजूला विरोधक म्हणतायत की 500 केएलपीडीचा वेपर रूटचा प्रकल्प. नेमकं हा प्रकार काय आहे आणि ह्या ज्या कोपरा सभा चालू आहेत या संदर्भात आपलं काय मत आहे?
सभासद बंधूंनो, ह्या विद्यमान बोर्ड आणि गेले जुनं बोर्ड या दोघांची बी कीव करूशी वाटते. नालासाठी घोडा घ्यायला निघालेली माणसं आहेत. तुम्हाला थोडक्यात उदाहरण देतो. तुम्ही म्हणताल असं का तुम्ही म्हणता, तुम्ही अभ्यास करा, आपल्या अहवालामध्ये ते आकडे आलेले आहेत. मागच्या वर्षी आपण 13.5 लाख टनाचं गणित केलेलं आहे. 13.5 लाख टनाच्या गणितामध्ये 84,000 मेट्रिक टन मोलासिस तयार झालं आणि त्या 84,000 मेट्रिक टन मधून इथेनॉलसाठी 72,000 मेट्रिक टन मोलासिस वापरलं. आपल्याकडे शिल्लक किती राहिलं मोलासिस? फक्त 12,000. मग ह्या विद्यमान बोर्डाने काय म्हणायचं, त्या मोलासिसचं काय करायचं, 12,000 मेट्रिक टन मोलासिस आपल्याकडे शिल्लक राहतंय. अरे एवढं मोठं 200-300 कोटी खर्च करतो, त्यासाठी एक टाकी बांधा, नाही तुमच्या झालं तर ती विका, पण तुम्ही नालासाठी घोडा का घ्यायला निघालाय? 12,000 टन मोलासिस शिल्लक राहतंय म्हणून तुम्ही डिस्लरी उभा करायला निघालाय. आपल्या कारखान्याची परिस्थिती पहिल्यापासून असं आहे की फक्त 8 लाख सभासदाचा ऊस असतो, 8 लाख टन, ह्याच्या व्यतिरिक्त सभासदाचा ऊस नाही. गेल्या 3 वर्ष झालं मिल वाढवल्यापासून टनेज कमी कमी होत आलंय. 15 लाखावरनं 14, 14वरनं 13, 13वरनं 12, उद्या 10वर येईल. मग एवढ्या मोठ्या डिस्लरी उभा करणे त्याला मोलासिस आणणार कुठून?
ही लोक गावगावात जाऊन वेगवेगळं चुकीचं सांगत आहेत. पण माझ्या सभासद बंधूंनो, लक्षात घ्या, प्रत्येक वर्षी ही लोक 200-300 कोटी कर्ज तुमच्या डोक्यावर ठेवून तुम्हाला भाव मारतायत, पैसे काढतायत. नेमकी FRP, नेमकी त्याची FRPचा विद्वेष, केंद्र सरकारचे नियम सगळे पायदळी तुडवले जातात. यांचा मनमानी कारभार दोघांचा मिळून चालला जातोय. एखादी सार्वजनिक तालुक्याची, जिल्ह्याची, लोकसभेची निवडणूक आली, हे सगळे मंडळी एकाच गाडीत होते, सगळे मंडळी एकाच गाडीत होते, एकत्र प्रचार करत होते, मत द्या म्हणत होते. आणि आता कारखान्याचं जनरल मिटिंग आली की आगामी येणाऱ्या कारखान्याच्या निवडणुका डोळ्यापुढे ठेवून हे आता सभासदांना मिसगाईड करत आहेत. प्रत्येक गावात जाऊन सांगत आहेत, एवढं केलं तर आपल्याला 500 रुपये वाढवून मिळतील. यांनी म्हणायचं एवढं केलं तर आपली डिस्लरी 12 महिने चालेल. अरे पण त्या माध्यमातनं आपल्याकडे ऊसाचीच कमतरता कमी आहे आणि चालणारी डिस्लरी आपली उत्तम चालली. आता ती रोज 90,000 KLP disclosure चालली, 12 महिने डिस्लरी चालती. तिचं 1 कोटी लिटर विकलेला इथेनॉल, त्याचा आता आपल्याला हिशेब मिळायला लागला. तुम्हाला मगाच सांगितलं की आम्ही ह्याच्यासाठी पाठपुरावा करत होतो. आतापर्यंत त्या कायद्याच्या आड येऊन ह्या आम्हाला पैसे देत नव्हती. आता कुठंतरी केंद्राने कायदा केला. आम्ही निर्मला सीतारामला पत्र दिलं, आम्ही अमित शहाच्या ऑफिसला पत्र दिलं. आम्ही याचा पाठपुरावा करतोय आपल्या एका कारखान्यासाठी नाही. आम्ही केलेला पाठपुराव्याचा फायदा अख्ख्या महाराष्ट्राला झाला, देशासाठी झाला फायदा. नाही ते खाजगी कारखानदार मोलासीस आणि बग्याचा नफा कधी ऊस उत्पादकाला देणार नव्हती. आज तो केंद्र सरकार कायदा करतंय आणि एवढे चांगले कायदे आल्यामुळं आपल्याला आता कुठेतरी 4 पैसे ज्यादा मिळणार आहेत. तर ह्यांनी लगेच 300 कोटीचं कर्ज आपल्या उराव गेला हप्ता. आणि आता ह्यांच्या सगळ्या आम्ही बघतोय बाईट, गावगाना जाऊन ह्यांची भाषणं ऐकतोय, ह्यो त्याच्यावर आरोप करतोय, तो त्याच्यावर आरोप करतोय, ह्यांचं पूर्ण कॅपॅसिटी चाललं नाही म्हणून 50 कोटीचा तोटा झाला. ह्यांनी म्हणायचं तसं नाही, ते हटवादी माणूस आहे म्हणून त्यांनी 100 कोटी खर्च केले. अरे पण तुम्ही दोघांनी मिळून केलं नाही, मग दोघांनी मिळून चुकीचा कारभार करून अजून बी सभासदाच्या माती पैसे का मारता? म्हणून कष्टकरी शेतकरी समिती गेले 10 वर्ष प्रत्येक जनरल मिटिंगला पॉइंट टू पॉइंट त्यांना प्रश्न विचारत असल्यामुळं आत्ताशी कुठंतरी अहवालात सुधारणा झालेली आहे. आत्ताशी कुठंतरी ते आम्हाला पाहायला गावतं. याला कारण असं झालं की शेवटी सभासद जागृत केल्याशिवाय आणि हे प्रश्न जाहीर मिटिंगमध्ये मांडल्याशिवाय ही लोक हे होत नाहीत, भीत नाहीत, हे आम्हाला खात्री आहे. म्हणून आम्हाला गावाला जाण्यापेक्षा आम्हाला येणारी 30 तारखेची जनरल मिटिंग महत्वाची आहे. 30 तारखेच्या जनरल मिटिंगला सभासद बंधूंनो तुम्ही अवश्य हजर राहा. फक्त ह्यांच्या कालव्याला आणि भूलतापाला बळी पडू नका. नाहीतर एका गटाचं चाललेलं आहे मिटिंग उधळून लावायची, दुसऱ्या गटाचं चाललेलं आहे मोठी पोलीस प्रशासन फौज बोलवायची. ह्यांना कुणालाही तुम्ही भीक घालू नका. आपल्याला आपल्या कारखान्याचे हिताचे प्रश्न आणि भविष्यातले प्रश्न सोडवायची असतील तर ही मीटिंग आपल्याला शांततेत पार पाडायची. म्हणून या दोन्ही गटाच्या प्रचाराला आता बळी पडू नका, भूलथापांना बळी पडू नका. ही एवढं एकामेकाचं सांगतात, मग 5 वर्ष यांनी एकामेकाचं झाकून का नेलं? एवढ्या त्यांनी चुका केल्या, एवढं त्यात वाटोळं झालं, मग 5 वर्ष ही शांत का होती? पण ही सगळी एकच आहे. शोधपत्रिका काढणार होती, काढली का शोधपत्रिका? आणि आता मात्र सांगतात त्यांनी अमकं घेतलं म्हणून तोटा झाला, त्यांनी तसं केलं म्हणून तोटा झाला. असं काही नाही. आकडेवारीनुसार तुम्हाला आम्ही पटवून देतो. आताचा आपला डिस्लरीचा जो प्रकल्प आहे 90,000 KLPDचा, तोच योग्य आहे. आणि तोच जर आपण ठेवला, कुठलंही रुपयाचं कर्ज जर नाही काढलं तर येणाऱ्या आता तुटून जाणाऱ्या ऊसाला आपल्याला 4,500 रुपये टनाला भाव मिळू शकतो. हा आमचा दावा आहे आणि आम्ही ते सिद्ध करून दाखवू.